आज शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने सदुक्यास निरुत्तर केले असे ऐकून परुशी एकत्र जमले आणि त्यातील एका शास्त्र्याने त्याची परीक्षा पाहण्याकरिता विचारले, गुरुजी, नियमशास्त्रातील कोणती आज्ञा मोठी आहे? तो त्याला म्हणाला, तू आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाने आणि पूर्ण मनाने प्रीती कर. हीच मोठी आणि पहिली आज्ञा आहे. हिच्यासारखी दुसरी ही आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर स्वतःसारखी प्रीती कर. या दोन आज्ञावर सर्व नियमशास्त्र आणि संदेष्ट्यांचे ग्रंथ अवलंबून आहेत. चिंतन. प्रभू येशूच्या पृथ्वीवरील कार्यात शास्त्री, परुशी आणि सदुकी यांनी त्याला बरेच प्रश्न विचारून भांडावून सोडले. उदाहरणार्थ शब्बात, उपवास, कैसराला कर देण्याविषयी, पुनरुत्थान आणि आजच्या शुभवर्तमानात विचारण्यात आलेला सर्वात मोठा आज्ञेविषयीचा प्रश्न. मात्र येशूच्या प्रत्येक उत्तरात काहीतरी विशेष दडलेले असायचे. आजच्या उत्तरात एकूण तीन प्रकारचे प्रेम दडलेले आहे: देवावरील प्रेम, शेजाऱ्यावरील प्रेम आणि स्वतःवरील सदृढ प्रेम. देवावरील प्रेम मनापासून असावे असे येशू शिकवतो. संपूर्ण हृदय, मन, शरीर, शक्ती आणि जीव त्यात ओतला गेलेला असला पाहिजे अशी येशूची अपेक्षा आहे. माणसाचे संपूर्ण चित्त आणि व्यक्तिमत्व ईश्वरप्रेमाने ओथंबून गेले पाहिजे. देवाने मानवावर किती प्रेम केला आहे त्याचं चित्र पहिल्या वाचनात पाहायला मिळते. शेजाऱ्यावरील प्रेम व्यक्त करताना स्वतःवरील प्रेमाचा दर्जा त्याला दिला गेला पाहिजे असे येशूचे मत आहे. मात्र त्यासाठी माणसाचे स्वतःवर सदृढ प्रेम असायला हवे. एकंदरीत संत अगस्तीन म्हणतात त्याप्रमाणे प्रेम करा आणि वाटेल ते करा, पण ते खऱ्या निखळ नितळ प्रेमापोटी करा. मी देवावरील आणि शेजाऱ्यावरील प्रेम कसे व्यक्त करतो?